शासनाच्या तिजोरीवर डल्ला मारणाऱ्या भ्रष्ट अधिकारी व ठेकेदारांवर कारवाई करा, अशी तक्रार बसपाचे मलकापूर विधानसभा प्रभारी सुशील इंगळे यांनी जिल्हाधिकारी बुलढाणा व सार्वजनिक बांधकाम विभाग खामगाव यांना 15 नोव्हेंबर 2021 रोजी तक्रार सादर केली. तक्रारीत नमूद केले की नांदुरा नगरपालिकेअंतर्गत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती सुधार योजनेच्या अंतर्गत सन 2020-21 या आर्थिक वर्षात प्रभाग क्रमांक 4 जुनी पोलीस वसाहतीच्या पाठीमागून ते मोठा नाल्यापर्यंत संरक्षण भिंत बांधकाम करणे व 2016-17 मधील खैवाडी ते पंचवटी रिटेनिंग वॉलचे काम, नवीन पाईपलाईन टाकणे, जलशुद्धीकरण केंद्रापासून कनेक्शन टाकणे, ओपन स्पेसमधील सौंदर्यीकरण करणे, सीडी वर्कचे काम करणे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ पेव्हिंग ब्लॉक टाकणे इत्यादी कामे प्रभाग अनुक्रमे 1, 3, 4, 5 या प्रभागाकरिता शासकीय अंदाजपत्रक किंमत 2,16,40,200 रुपयाची प्रशासकीय मान्यता प्राप्त करून दलित वस्तीतील कामांना सुरुवात केली. परंतु ठेकेदारांकडून जाणून बुजून निकृष्ट दर्जाची व अर्धवट बांधकाम केले जात असल्याबाबत नगरपालिका प्रशासन अधिकारी यांच्याकडे तक्रारी केल्या. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुद्धा केले. पण तक्रारीची जिल्हाधिकारी यांनी सुद्धा आजपर्यंत कुठली चौकशी केली नाही. कारवाई पण शून्य असल्याचे तक्रारीत म्हटले आहे. वास्तविकता दलित वस्तीचा विकास होणे हा शासनाचा हेतू असतो, परंतु भ्रष्ट अधिकारी व ठेकेदार शासनाच्या हेतूला गळफास लावतात. यांच्यावर वरिष्ठांचे सुद्धा अंकुश नाही. त्यामुळे नांदुरा येथील दलित वस्तीतील कामांची वरिष्ठ स्तरावरून चौकशी करून शासनाच्या तिजोरीवर डल्ला मारणाऱ्या भ्रष्ट अधिकारी व ठेकेदारांवर कारवाई करावी, असे दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे. तक्रारीच्या प्रती अध्यक्ष अनुसूचित जाती जमाती आयोग महाराष्ट्र राज्य मुंबई, नगरविकास मंत्री मुंबई, सामाजिक न्याय मंत्री मुंबई, सहाय्यक आयुक्त बुलढाणा, पालकमंत्री बुलढाणा यांना देण्यात आल्या आहे.
दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत होत असलेले हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे आहे, असे मी 26/10/2021 रोजी जिल्हाधिकाऱ्याला दिलेल्या निवेदनात सांगितलेले आहे. हे काम तात्काळ बंद झालं पाहिजे, त्यासाठी मी निवेदन दिलेलं आहे. परत 15 तारखेला निवेदन दिलं आहे की ठेकेदार आणि अधिकारी यांच्या संगनमताने काम बंद झालेलं नाही आहे. हे काम तात्काळ बंद करण्यात यावे आणि ठेकेदार जो कोणी संबंधित अधिकारी असेल त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. उच्चस्तरीय चौकशी लावून कारवाई करण्यात यावी.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.